तुष्टुवांसह तनुभिः, आम्ही या देहाने जर त्या परमेश्वराचं चिंतन केलं, त्याची स्तुती गायली, त्याची स्तुती गाण्यासाठी एका ठिकाणी थोड्या वेळ तरी बसलो तरीही मनाची चंचलता कमी होईल आणि मग देहाची चंचलता त्यामुळे आपोआपच कमी होईल. व्यशेम देवहितं यदायुः, अशा प्रकारे जोपर्यंत आम्हाला आयुष्य लाभलेलं आहे तोपर्यंत आम्ही आमचं दिव्यहित करून घेऊ. स्तोत्रपठणानं सकारात्मकता येते आणि त्यामुळे मन शांत व्हायला मदत होते. राहता राहिला प्रश्न दहा टक्के बाहेरून आलेल्या अनारोग्याचा. योग्य उपचारांनी ते साध्य होतं. एक छान सुभाषित आहे, नष्टं द्रव्यं लभ्यते कष्टसाध्यं, नष्टा विद्या लभ्यते भ्यासयुक्ता, नष्टारोग्यं सुपचारैः सुसाध्यं, नष्टा वेला या गता सा गतैव. गेलेला पैसा आपण कष्टाने मिळवू शकतो, आरोग्यसुद्धा आपण योग्य उपचारांनी परत मिळवू शकतो, विद्यासुद्धा आपल्याला परत मिळवता येते, पण एकदा वेळ निघून गेली तर ती मात्र कधीही परत येत नाही. इथे आपल्याला गश्मीर महाजनींचं उदाहरण घेता येईल. किती लहान वयात त्यांनी आपल्या पित्यावर असलेलं कर्ज फेडलं. तसंच सुकन्या कुलकर्णी हिचं खूप कौतुक करावंसं वाटतं. इतक्या मोठ्या अपघातानंतर आज त्या इतक्या हिरहिरीने आपलं काम करतायत, हे बघून नष्टारोग्यम सुपचारही सुसाध्यम याची प्रचिती येते.